कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूणमध्ये राष्ट्रीय एकता दिनानिमित्त एकता दौड उत्साहात संपन्न झाली. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त चिपळूण नगर परिषद आणि चिपळूण पोलीस ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानं या दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. शहर पोलीस ठाण्यापासून निघालेली ही एकता दौड बाजारपेठेतून एकतेचा संदेश देत पुढे सरकली. या दौडमध्ये चिपळूणचे डीवायएसपी बेले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस दलाचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. तसेच नगर परिषदेचे मुख्याधिकारी विशाल भोसले यांच्या नेतृत्वाखाली पालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि शहरातील अनेक नागरिक देखील यात उत्स्फूर्तपणे सामील झाले. यावेळी उपस्थित सर्वांनी देशाची एकता आणि अखंडता कायम राखण्याची शपथ घेतली. राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देणाऱ्या दौडीमुळे संपूर्ण चिपळूण शहर देशभक्तीच्या वातावरणात भारून गेले होते. देशाच्या एकतेचं प्रतीक असलेल्या या दौडीनं नागरिकांमध्ये सलोख्याची भावना आणखी दृढ केली आहे.
सत्यनिष्ठापूर्वक शपथ घेतो की मी राष्ट्राची एकता, अखंडता व सुरक्षा अबाधित राखण्यासाठी स्वतःला समर्पित करीन आणि माझ्या देशवासियांमध्ये हा संदेश पोहोचवण्यासाठी देखील परिप्रयत्न करेन. मी ही शपथ आपल्या देशाची एकता टिकवून ठेवण्याच्या भावनेने घेत आहे, जी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दूरदृष्टी व कार्यामुळे राखणे शक्य झाले आहे. तसेच मी माझ्या देशाची अंतर्गत सुर- सुरक्षा सुनिश्चित करण्याकरता माझ्या स्वतःचे योगदान देण्याचा सुद्धा सत्यनिष्ठापूर्वक संकल्प करीत आहे. जय हिंद.